अरे भैया, कोल्ड ड्रिंक क्यों चुरा के लेके जा रहे हो भाई?
आपल्याकडे एक म्हण आहे, मेलेल्याच्या टाळूवरचं लोणी खाणं, आणि आपले लोक त्यात एक्सपर्ट देखील आहेत. असाच काही प्रकार घडलाय गाझियाबाद येथे, जेव्हा एका ट्रकचा भीषण अपघात झाला असताना हा चेहऱ्याने सुशिक्षित पण मेंदूने अपंग माणूस आपल्या चारचाकी गाडीतून उतरतो आणि अपघात झालेल्या ट्रकमधील कोल्ड्रिंकचं कॅरेट उचलून निघू लागतो. जणू काही याचे आजोबाच ते कॅरेट त्याच्यासाठी आपल्या प्रॉपर्टीतून सोडून गेलेले. आजकाल चोरांचा स्टँडर्ड सुद्धा केवढा वाढलाय बघा, आयफोन घेऊन चोरी करतायत. पण मंडळी, यात याची काही चूक नाही बरं का. हा तर त्याच्या टी शर्टवर लिहिलेल्या आदेशाचं पालन करत होता, कर्म करो कांड नाही. आता व्हिडिओ व्हायरल झाल्यावर नेटकरी सुद्धा आपलं कर्म करू लागलेत. एकाने लिहिलंय ई एम आयवर आयफोन घेतला असेल, तो पण सेकंड हँड. अजून एकाने लिहिलंय आपला कोल्ड्रिंक चोर भाऊ तर फेमस झाला. स्वतः व्हिडिओ बनवणारा म्हणतोय की जमीन विकून आयफोन घेतला असेल, आता घर सुद्धा चालवायचंय की. मित्रांनो, समाजाचं हे वागणं समाजाची दशा दाखवून देतंय. याने तर फक्त कोल्ड्रिंक लंपास केलंय, पण या एका भाऊची ही comment वाचा, ज्याच्या वडिलांचा एका अपघातात मृत्यू झाला, ज्या ट्रक त्यांच्या डोक्यावरून गेला असताना त्यांच्या शिर नसलेल्या पार्थिवावरील पर्स, बोटातील लग्नाची अंगठी, त्यांची बॅग हे तिथल्याच स्थानिक लोकांनी चोरलं. या घटना खरंच विचार करायला लावतात की नक्की आपण माणूस आहोत की नाही.